नमस्कार, मी प्रियांका पाटील आणि आपण पाहत आहात Vishwa twenty four news. Shiv Sena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना स्मृतिदिनानिमित्त आदरांजली अर्पण करून केलं आहे विधान. जाणून घ्या नेमकं काय म्हणाले आहेत रामदास आठवले. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा आज स्मृती दिन आहे. यानिमित्त सर्वच पक्षांच्या नेत्याकडून त्यांना आदरांजली अर्पण केली जात आहे. केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री आणि भारतीय रिपब्लिकन पक्षाचे अध्यक्ष रामदास आठवले यांनी देखील आज बाळासाहेबांना आदरांजली अर्पण केली. तसेच यावेळी त्यांनी शिवसेना, भाजपा आणि आरपीआय महायुतीचे सरकार पुन्हा स्थापन व्हावे अशी मनोकामना देखील व्यक्त केली. शिवसेना, भाजपा, आरपीआय महायुतीचे सरकार पुन्हा स्थापन करणे हीच शिवसेना प्रमुख दिवंगत बाळासाहेब ठाकरे यांना खरी आदरांजली ठरेल. त्यासाठी शिवसेनेला पाच वर्षे मुख्यमंत्री पद देऊन भाजपाला पन्नास टक्के सत्तेतील वाटा देऊन पुन्हा महायुतीचे सरकार स्थापन करावे असं रामदास आठवले यांनी ट्विटमध्ये म्हटलेलं आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.